नमस्कार मित्रांनो, आजचा प्रश्न म्हणजे दही खाल्लं की गट हेल्थ सुधारतं का? चला तर याच्या मागचं मग विज्ञान काय आहे ते समजून घेऊ. दही म्हणजे काय आहे, ते एक प्रोबायोटिक फूड आहे. त्याच्यामध्ये खूप सारे लॅक्टोबॅसिलस असतात, म्हणजे चांगले जीवाणू असतात आणि हे जीवाणू आपल्या आतड्यांना शांत ठेवतात. थोडक्यात काय तर त्याचं इन्फ्लामेशन कमी करतात, आपलं पचनशक्ती सुधारतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दह्यातले जे काही जीवाणू असतात की हे कायमस्वरूपी आपल्या आतड्यांमध्ये राहत नाहीत, ते फक्त एक ट्रान्झिएंट व्हिजिटर्स असतात. म्हणजे जाता जाता आपल्याला ते फायदा देतात आणि पुढे निघून जातात. म्हणूनच दही खाल्ल्यामुळं गट हेल्थ थोडंसं नक्कीच सुधारतं, ब्लोटिंग कमी होतं, तुमचं काही लोकांची ॲसिडिटी कमी होऊ शकते. परंतु दीर्घकाल गट दीर्घकालीन गट रिपेअर काही फक्त दह्यावर अवलंबून नसतो. म्हणजे खरं जर तुम्हाला आतड्यांचं आरोग्य जर सुधारायचं असेल तर सलग तुम्हाला फायबर रिच अन्नपदार्थ घेणं गरजेचं आहे. फळं, भाज्या, संपूर्ण धान्य, फर्मेंटेड फूड्स, साखरेचा वापर कमीत कमी, कमीत कमी जंक फूड्स, हे सगळे मिळून तुमचं गट हेल्थ नक्कीच सुधारणार आहे. म्हणजे दही हे एक गट फ्रेंडली डाएटचा नक्कीच एक भाग आहे, परंतु दही म्हणजे गटचं क्युअर आहे असं अजिबात नाही आहे. जर आपण निष्कर्ष काढायला गेलो तर दही चांगलं आहे, परंतु संपूर्ण उपाय मात्र नक्कीच नाही. जर गट हेल्थ सुधारायची असेल तर तुम्हाला लाईफस्टाईलच तुम्हाला मॉडिफाय करावी लागेल. धन्यवाद.